नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे साडेसहा वाजलेत आणि आपली वस्तीची गाडी गेले. तर मी चाललो आता घराकडे. पाण्याची वेळ झाली, पाणी येईल आता. ओके,
खाली जातो Sangameshwar ला.
आज तर नाही जाऊ, पण उद्या बहुतेक जाऊ. ते करतो तुझं काम, बारकोला घेऊन जाईन. होय होय. रात्रभर आहे ना खूप पाऊस पडला, खूप म्हणजे भयंकर पाऊस. दिवसाचा थोडासा कमी झाला आहे आता गावाकडे, पण संध्याकाळ जशी भरते तसा बराच पडतोय. तर रात्रभर पण बराच होता. काल ॲक्च्युली आपली पार्टी पण होती, तर बारा वाजेपर्यंत पार्टी संपली, तोपर्यंत एवढा नव्हता, पण त्याच्यानंतर जो चालू झाला तो मग काय भयंकर होता. वातावरण आज पण आहे ते पूर्ण ढगाळच आहे. आता काय पाऊस चालूच झाला, तो काय थांबणार नाही, रोज असंच वातावरण असणार आहे, ढगाळ वातावरण. आणि प्रॉब्लेम असा आहे कधीही पाऊस येतो, <laughs> म्हणजे जरी ऊन जरासं वाटलं ऊन ऊन आहे तरी पण पावसाला सुरुवात होते. तर मंडळी, गावाला ॲक्च्युली आपण येण्याचं कारण असं होतं की सगळे आवरावर करायची होती. लाकडं आपण तिकडे ठेवलेली आहेत, पत्रा वगैरे टाकून प्लास्टिक वगैरे टाकून ठेवलं आहे. त्याच्यानंतर ही जी मळी आहे ॲक्च्युली ही वाळू वगैरे उचलणं एवढं सगळं शक्य नव्हतं, कारण माणसं पण बरीच लागली असती आणि वाळू आता ओली झाले, त्या कारणाने परत इथून आतमध्ये नेणार, परत आतमधून वापरणार, त्यापेक्षा ही मळी आपण काकीला म्हटलं की ही मळी यावर्षी राहू दे, पुढची आपली मळी आहे ती मळी आपण काकीला दिले. त्याच्यानंतर हे जी कौलं आहेत, ही कौलं कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितली असतील. तर ही कौलं आहेत ना पूर्ण खालच्या मळीमध्ये होती. तर अर्धा दिवस मी आणि आईने थोडीफार आणलेली वरती, इकडे खाली होती. आता कसं या मळ्या पूर्ण आपल्याला मोकळ्या करून द्यायच्या आहेत, प्रत्येकाची शेतीची कामं आता सुरू झालीत. तर ही सुन्या काकी या मळ्या मळ्या करते, तर तिची एक मळी आपण घेतली म्हटल्यावर ह्या मोकळ्या करणं गरजेचं होतं. तर ते आपण सर्व मुलं वगैरे आली. दुपारपर्यंत असं होतं की आई आणि मी पूर्ण थकून गेलेलो. त्याच्यानंतर जेवायला गेलो. तर मग दुपारनंतर आपली सगळे मित्रमंडळी आहे, त्यांना म्हटलं चला जरा एक जोर लावूया. तर मग एक पाऊण एक तासामध्ये सगळे नळे आणून झाले, कारण सर्वजण एकत्र असतो तेव्हा कामं पण पटापट होतात. ॲक्च्युली आमच्याकडे हेच प्लस पॉईंट आहे, गावाला एखादं काम असलं कोणाचं की प्रत्येकजण एकमेकांच्यात असतो, त्यामुळं मग प्रत्येकाला थोडा हातभार लागतो. नाहीतर एवढी कौलं आहेत ना, ही पूर्ण घराची कौलं आहेत आणि त्याच्यामध्ये प्लस एक्स्ट्रा पण आहेत, कारण आईने थोडी विकत पण घेऊन ठेवलेत, कारण पुढे पाठी लागतात कौलं म्हणूनसाठी. तर ही कौलं सगळी बघा व्यवस्थित लावलेली आहेत आता. म्हणजे आता काही टेन्शन नाही, सर्व इकडची आवरावर होती ती झालेली आहे. ही मळी पूर्ण झाली. आता फक्त हे जे बांध आहेत ते आपल्याला घालायचे आहेत. जमलं तर आज थोडेफार घालू, कारण हे काय जे बांध आहेत ते एका एका दगडाचेच आहेत, ते आपण करत करत जाऊया, एवढं काही टेन्शन नाही आहे त्याचं. हे बघा एक बांध तसा घालून झाला आहे, हां दिसतोय का, एक बांध घालून झाला आहे. असे जे छोटे छोटे बांध आहेत ते घालून टाकू आणि त्याच्यानंतर मग एक फक्त एक फक्त तिकडे मोठा आहे जो गलीचा बांध आहे तो फक्त घालायला एखादा जाणता माणूस सोबत हवा आहे. जाणता माणूस म्हणजे एखादा वयस्कर माणूस, त्यांना ते बांध घालायची टेक्निक बरोबर माहिती असते. एक एक जेव्हा दगड लावायची असते ती काय लावून जाऊ, कदाचित आत प्रमोद आला जर सोबतीला तर मग हे सगळे बांध करून टाकूया. बघूया, बोललेला सकाळी ये मग सगळी कामं करू, उठला असेल की नाही माहिती नाही, बघूया जाऊया तिकडे पण, पाणी पण भरायचं आहे आणि बाकीच्या गोष्टी पण आवरायच्या आहेत. सकाळचं एकदम मस्त वातावरण आहे आणि क्लीन आहे अजून तरी, म्हणजे पावसाची काय अशी दिसत नाही कुठं लक्षणं. हे बघा पूर्ण मोकळं वातावरण आहे आणि सगळ्यांची आता पाण्याची लगबग सुरू झाली आहे. आता थोड्या दिवसात ही जी मळ्या दिसतात ना तुम्हाला, इकडे पूर्ण लावणी वगैरे होईल आणि मस्त हिरवंगार वातावरण. हा व्ह्यू आहे ना इकडचा, एक नंबर होऊन जातो पावसाळ्यामध्ये. चला मंडळी, गोधडीतून फायनली आलो आहे. सकाळी सकाळी पम्याला उठवलं आहे आज. सात वाजले तसे, मग अशी साडेसहाला खाली गेलेलो, चहा वगैरे प्यायलो आणि आता आलेलो आहे वरती. तर हे छोटे छोटे एक दोन तीन चार पाच पाच ते सहा बांध आहेत असे. तर हे कसे असं खणायचं मधलं, ती दगडाला जाळ करायची आणि ह्या ज्या दगड्या होत्या बांधाच्या त्या बांधाला लावून टाकायचे. असं सगळं आपल्याला काम उरकायचं आहे. तर आता हा एक बांध इथले हे आपण काय प्लेन नाही करत आहे आता, कारण ही मलकंडात आपल्याकडे आता पुढच्या वर्षी परत रस्ता करायचाच आहे. तर इथे फक्त दगड्या लावायचे आहेत आणि अशा करत करत ते पुढपर्यंत जायचं आहे, लास्टपर्यंत. शेवटचा बांध बघू कसा करायचा. चला कामाला लागूया पटापटापट, जरा उरकून घेऊ, पाऊस नाही तोपर्यंत. पाऊस काय कधी पण येईल. ते सीमास असं बघा केलं आहे पावसाने थोडंसं.
खाली चाललोय, शंकरपूरला चाललोय.
गेला ना त्या दिवशी,
कधी गेलो तू?
बोललास की त्या दिवशी जाऊन येतो.
जायचं होतं ना अजून.
जाऊन हो दे हो दे.
त्या बांधाला चार गडी.
चला मंडळी, सकाळपासून काम करतो आहे आणि जे छोटे मोठे बांध होते ते सर्व झालेत. आता फक्त जो मोठा बांध आहे, म्हणजे जी मेन आपली गली आहे त्या गलीचा जो बांध आहे तो घालायचा काम चालू आहे आता. तर सर्वजण आता आलेत सर्व, म्हणजे तो मोठा बांध असल्याकारणानं यशवंत त्यांना बोलावलं आहे आणि बाकीचे आपले मित्रमंडळी आहेत सोबतीला. तो बांध उरकून घेऊ आणि मग बरं वाटेल. मग सगळी जी काय बाहेरची कामं होती ती लगभग झाली म्हणायला काय हरकत नाही. इकडे बघताय का, हा आपला जो घराजवळचा एक बांध आहे, हा एक छोटासा बांध मगाशी आपण घातलेला आहे. त्याच्यानंतर हा एक बांध आहे तो घातला आहे, हा बघा. आता एक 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 करत मगाशी प्रमोद आणि मी दोघांनी मिळून सुरुवात केली, मग बंटी जॉईन झाला, त्याच्यानंतर आता बारको आला आहे, लाखन आला आहे, संख्या आला आहे, सगळे आलेत. आता मोठ्या बांधासाठी सर्वजण आले. तिकडे इथपासून बंटीचा हातभार लागला. कसं आहे, सर्वजण एकत्र आहेत त्यामुळं कामं पटापट होतं. बरेच दिवस आपण माणसं बघत होतो, पण गावाला प्रॉब्लेम असा आहे की माणसं पण सध्या मिळत नाहीत. मग आज मनावर घेतलं, काल प्रमोदशी बोलणं झालेलं, तर म्हटलं चल आपणच करून टाकू. तर हे छोटे मोठे बांध तर घालायला तरी पण दोन एक तास गेले. सात साडेसातला काम चालू केलं होतं. तर इकडे पेरणी सुरू आहे. हे बघा पेरणी, पेरणीला पण आता सुरुवात झाली हळूहळू. बरेच दिवस वाट बघत होते पेरणी करायची की नाही, करायची की नाही, पण आता जरा पाऊस दिवसभर कमी असतोय तेव्हा मग पेरणीला सुरुवात केलेली आहे. एक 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 कसं कामं पूर्ण झालेली बरी आहेत. वरची झाली काय पेरणी?
हा, वरती झाली.
होय ना,
हम्म आता आम्ही सुरुवात केलेली.
नांगरी भरपूर आहेत.
हा, फोटो बघ.
हा एक नांगरी, हां सोमादा एक नांगरी आहे इकडे आहेत. हे बघा, हे दोन नांगरी, तिकडे दोन नांगरी आहेत, बंटी आणि पम्या. वरच्या बाजूस सगळे नारे बाबा आहेत, सगळेच नांगरी आहेत.
हे इकडे फोड झाले. पहिले ॲक्च्युली पेरणी होते, पण यावेळेस जे काय जमलं तसं लोकांनी केलं आहे, कारण पेरणीला वेळच मिळत नव्हता. तर इकडे हा इकडे बघताय हा मोठा बांध. ह्या मोठ्या बांधासाठी आता सगळं पब्लिक जमा झाला आहे. हा बघा, बरेच पब्लिक आहे आता. हा बांध होईल आता एक दीड तासात होऊन जाईल.
धन्यवाद चप्पल आणल्याबद्दल. नंदला आभारी आहे.
अरे वा, पण आलेत.
ए, ते असं दगडी आणून हे ते ना जाळ्या जाळ्या मिळवताना.
हा देतो ना बाबांनी, फक्त सांगू देत, आणून देतो लगेच मी.
म्हणजे जागा नाही केली.
जागा नाही केलेली आहे.
जागा झाल्यावर लगेच लावतो तिथं.
बारकू माती दुखवल, लय जोरात नको मारू.
<laughs>
हा.
मला माहिती आहे खाली खजाना आहे. तू भाकरी खाऊन राहिली. दे, दे, दे इकडे माझ्याकडे दे.
इकडे बांध घालायचं काम आहे चालू. इकडे सर्जा राजा आराम करतायत, कारण इकडची पेरणी ची जी मळी होती ती झाली आहे. यावर्षी नवीन टेक्निक काय, नांगरल्यावर नांगरल्यावर भात.
हा बघ अजिता.
अजिता पहिले हां बारीक भात एकदम.
हा हे बघ, हे बारीक भात अजिताचा. हा.
तर दरवर्षी कसं पहिली पेरणी करतात मग नांगरतात. तर आता कसं आहे, माती ओली आहे ना, त्या कारणाने पहिलं नांगरलेलं आहे, मग वरनं पेरणी केलेली आहे. आणि हे सगळेजण आता हे सारखं सुरखं करतायत. हे आमचे बुवा बाबा कुदलं मारतायत, जुन्या पिढीतली माणसं ही. ही नवीन पिढी इकडं आणि इकडे जुनी पिढी, सगळी कामाला लागले. तर शेतीचे काम हळूहळू सुरू झाले. पाऊस काय दुपारपर्यंत वाट बघतोच, नंतर येतोयच. आता किती दिवस वाट बघायची, पेरणी तर करायला लागेल.
पावसानं आम्हाला यंदा हरवला.
हरवला आणि काय नेमकं काय करायचं तेच कळत नाही. पहिली फोड करायची का पहिली पेरणी करायची? हां
पेरणी करायची का फोड करायची हा विचार पडले आम्हाला.
हो, विचार पडले. तरी पण काय फोड केली न काय बेर केली न काय काय करताय सगळं एकदम. हो,
शेतीची बरबादी.
काय काय जणांनी पेरणी केली आणि त्यांचं उगावतंय की नाही ते पण नाही माहिती आता.
उगावलं वा.
हां, उगावलं काय नशीब.
आता अं, हे लोक काय म्हणतात, कोकण भागात शेती करीत नाही, करून पण फायदा नाही.
हां नाही, ह्याच्यातून काय येईल ते आहेतच रानातली, परत एवढी मेहनत करून असं सगळं. होय, चला लवकर या रे. अरे चला, इकडचा बांध होता तो झालाय फायनली. दुपारचा एक वाजलाय, जेवायची वेळ आहे.
तर सर्व झाले बांध आता, म्हणजे पूर्ण रस्ता आता जो केलेला होता ते पूर्ण पॅक केलेले आहेत. कसं या मळ्यातून आता फोड वगैरे होईल, त्यामुळे मग शेतीच्या कामाला सुरुवात झाल्यामुळं बांध घालायचं राहिलेलं पावसामुळं, तर आज झालं शेवटी. यशवंत बाबा आलेले आज पण. चला मंडळी, सकाळी साधारण सातच्या दरम्यान मी आणि प्रमोदने काम चालू केलेलं. त्याच्यानंतर बंटी जॉईन झाला, त्याच्यानंतर मग सगळी मुलं आली. त्याच्यामध्ये मग जो फायनल बांध होता त्या बांधासाठी मग यशवंत बाबा त्यांना पण बोलावलं. त्यांनी पण बऱ्यापैकी आता मेहनत घेऊन दुपारपर्यंत आपण सगळा बांध आहे तो केलेला आहे. फायनली बांधाचं काम झालं, एक टेन्शन गेलं, कारण आता शेतीचे कामं चालू झाल्यामुळं आज आपण रस्ता केलेला तो पूर्ण बंद करण्याचं पण काम तेवढं फास्ट झालं पाहिजे, त्यासाठी सगळी मेहनत होती, तर झालेलं आहे. तर आत्ता मंडळी कुठे चाललो आहे माहीत आहे का? मी आत्ता चाललेलो आहे प्रमोदकडे. ॲक्च्युली काल आपली बिर्याणी पार्टी झाली, तर त्या बिर्याणी पार्टी थोडा आपला जो बिर्याणी होती ती जास्त झालेली. बिर्याणी खायची होती सकाळी, पण त्या बांधाच्या कामामध्ये सगळीच मुलं आली आणि मग थोडा वेळ थोडा वेळ करता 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 दुपार झाले. तर दुपारच्या जेवणासाठी आता <laughs> जायचं आहे खाली प्रमोदकडे, बिर्याणी खाऊया जरा मस्त. दमले सगळेजण मेहनत करून, कारण ही जी दगडाची वगैरे कामं असतात ना, ती जरा मेहनतीची कामं, ती करायची म्हटलं तर मग भूक पण मस्त लागते नंतर. तिकडे समोर दिसत आहेत का सगळेजण हातपाय वगैरे धुवून आता निघालेत खाली गोधडीमध्ये. चला जाऊया. पावसाने मेहरबानी केली, आज पाऊस नाही आला, त्यामुळं मग बांधाचं काम आहे ते त्यातल्या त्यात बऱ्यापैकी झालं. आणि आता इकडे पेरणीला वगैरे आज बऱ्यापैकी भरपूर जणांनी सुरुवात केली. हे बघा, हे सगळी पेरणी आज झाले, पाऊस नव्हता त्यामुळं पेरणी आज केले बऱ्याच जणांनी. या मंडळी बिर्याणी खायला या, बरेच थकलेले चेहरे इकडे बघताय, दमलात ना, लय दमलेत पोरं एकदम. तर पटापट जेवून घेऊ आणि मग बघूया काय करायचं. सध्या दुपारनंतर आरामच असेल बहुतेक, कारण दमायला झालं आहे पूर्ण. मस्त बिर्याणी आहे, कांदा, या जेवायला या. चला मंडळी, दुपारी बिर्याणी खाल्ली, त्याच्यानंतर सकाळपासून सगळेजण दमलो होतो, तर झोपलो आणि झोपल्यानंतर आता उठलो वगैरे. एक एक जण कधी सटकला माहिती पण नाही. संध्याकाळचे आता चार वाजलेत, तर आता चहा वगैरे झाले नाही, आता चाललो आहे जरा घराकडे, आंघोळ वगैरे करून जरा मस्त स्वच्छ होऊया. आणि दिवसभर घाम आहे. आता मलकंड्याने नांगरलेल्या दिसतील बघा सगळ्या, कारण आता शेतीच्या कामाला छान अशी सुरुवात झालेली आहे. संध्याकाळची वेळ आहे मंडळी, मस्त बघा आज बऱ्याच दिवसानंतर असे सूर्यदेव दिसत आहेत. ढग आहेत काळे काळे, अजून पाऊस कधी येऊ शकतोय हा बघा. तर आज मस्त काम झालं सगळं. काल आपण हे जी कौलं आहेत ती कौलं वरच्या मळीमध्ये आणलेली आहेत आणि ही जी खालची मळी आहे ती पूर्ण साफ केलेली आहे. ही बघा, आता ही वाळू वगैरे आहे ते काम एक दहा दिवसात चालू होणार आहे आपलं. फायनल म्हणजे डिस्कशन करून आलो आहे, तर दहा दिवसात प्लास्टर, लादी, विंडोचं सगळं काम चालू होईल. आणि आजच्या सत्रातलं जे काही काम होतं दिवसभराचं ते खूप मेहनतीचं काम होतं. सर्व मुलं एकत्र आली म्हणून हे सगळं झालं. आज मंडळी सगळं मेहनतीचं काम होतं. बांध किती केलेले बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ हे असे छोटे छोटे बांध आणि एक मोठा बांध असं सगळं केलेलं आहे. तर मस्त काम झालं आहे. क्लायमेट पण आज छान होतं. पावसाने काही केलं नाही म्हणून हे सगळी कामं झाली. पाऊस जर आला असता ना तर कामं राहिली असती पूर्ण. असो, चला मंडळी, एवढं नक्की कालची आजची जी कामं आहेत ती मित्रमंडळी सोबत होती म्हणून झाली. त्यामुळं मी बऱ्याच वेळा सांगत असतो सगळ्याशी प्रेमाने वागा, सगळ्यांना मदत करा, सगळ्यांशी बोलून चालून राहा. त्यामुळे मग कसं आपली कामं पण होतात आणि आपण पण त्यांच्याकडे जातो, त्यामुळे त्यांची कामं पण होतात. चला मंडळी, आता आलो आहे दिवसभराचं थकून. मगाशी झोप अशी लागली ना म्हणजे एक नंबर. <laughs> जेवलो थोडा वेळ आम्ही दहा पंधरा मिनटं होतो, त्याच्यानंतर झोपसारखं वाटत होतं, चटई टाकली आणि पडलेलं सगळेजणं. तर मग झोपले ते सगळे झोपले, एक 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 उठून कधी गेला माहिती नाही. बंटी आणि मी झोपून होतो शेवटपर्यंत. तो बंटी गेला, मग नंतर मी चहा प्यायलो काकीकडे आणि मग आता घराकडे आलो आहे. तर मस्त वातावरण पण झालं आहे. बऱ्याच दिवसानंतर असं झालं आहे की संध्याकाळी पाऊस नाही आहे, म्हणजे दिवसभर पाऊस नाही असं पहिल्यांदा झालं आहे. नाही आता गेले बरेच दिवस आहे ना पाऊस पाऊस म्हणजे तुफान पाऊस. त्या दिवशी पण काल की परवा एकदम संध्याकाळी आला, दिवसभर नव्हता पण संध्याकाळी जो काय आला तो वादळी वाऱ्यासकट आलेला पाऊस. असो, चला मंडळी, आपलं पण काम आहे ते जूनच्या साधारण दहा बारा तारखेकडे काम चालू होणार आहे. सगळं बोलून वगैरे झालं आहे, त्यामुळे जे काय काम आहे ते एकच माणूस घेतो आहे. लादी, प्लास्टर आणि विंडो वगैरे सगळं जे काम आहे सगळं एकच माणूस घेतो आहे, त्यामुळे कामं सध्या व्यवस्थित होतील. तर बरं वाटते आता. कसं लेट तर लेट पण थेट आपण जाऊया घरी, हळूहळू सगळी कामं आवरूया. मेन आता असं आहे की घराजवळचं जे सामान होतं ते आता कुठं ठेवायचं कुठे ठेवायचं असा प्रश्न होता, पण आता एवढं काही टेन्शन नाही आहे. आता हे कौलं व्यवस्थित राहिलेत, वाळू आहे व्यवस्थित, त्याच्यानंतर लाकडं झालेत, बांध होते ते बांध झालेत. या मातीचा काही प्रश्न नाही. यावर्षी आपण या मळीमध्ये काही शेती करणार नाही आहे, ती माती राहील जी की पुढच्या वर्षी खालचा जो बांध घालणार तर त्या बांधाला कामाला येईल. वरचा बांध गेला आहे त्याचं बहुतेक आर सी सीच आपण करू. हा बांध दिसायला तर छान होता पण पावसाने वाट लावली, पाऊस एकदम आला त्यामुळे ती माती मॅच नाही झाली आणि मग ते सगळं पडलं. ते ठीक आहे, त्या गोष्टी होतात छोट्या मोठ्या. खर्च तेवढा झाला बराचसा. तर आता कसं आहे मंडळी माहिती आहे का, काही काही गोष्टी आपल्या हातात नसतात. यावर्षी पाऊस एवढ्या लवकर कोणाला वाटलाच नव्हता आणि पाऊस कसा पडतो, रिमझिम रिमझिम पडतो, त्यामुळे हळूहळू माती ओली झाली असती आणि मग बांध तो बसला असता. पण अचानक पाऊस आल्यामुळे पाणी पटकन गेलं आतमध्ये आणि तो बांध गेलेला आहे. असो, शेवग्याच्या शेंगा लागल्यात, दिसतात का तुम्हाला? या मला वाटतं लावणी होईल ना भाताची त्यावेळेस तयार होतील. आता एकदम छोटे छोटे अशा या शेंगा आहेत, दिसत आहेत, एकदम छोटे छोटे आहेत. <laughs> तर म्हणजे शेवगा आपल्या शेवग्याचा पण असं आहे की जो डिसेंबर जानेवारी जो लागतो तो मे महिन्यापर्यंत असतो. यावर्षी उशिरा लागला होता, माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर उशिरा लागला, पण आता उशिरापर्यंत चालू आहे. म्हणजे एकदा तो लागून गेला, आता त्याच्यानंतर आता परत तो लागला आहे. हा बघा, काजू यावर्षी नाही आपला दुपीक नाही दिलं त्याने. काजू थोडासा घाबरला की मला तोडून टाकतोय की काय, पण आपण त्या काजूला वाचवलेला आहे व्यवस्थित आणि तो काजू वाचला आहे. त्यामुळं घराजवळचं मला काजू वाचवण्याचे स्वप्न होतं ते वाचलेलं आहे काजू. आणि घर पण आता होईल, घर थोडं उशिरा झालं ठीक आहे, पण होईल आता ते पण. असो मंडळी, चला आज बरीच कामं झाले, थकलोय पण तेवढाच. ॲक्च्युली दोन दिवस आहे ना कंबरडं पूर्ण गेलं आहे, दुखतंय जाम, कारण सवय नसतात आपल्याला एवढी कामाची. मला तरी पण त्यातल्या तर गावाला कामं करतो, पण अति काम झालं ते. काल कौलं उचलायला दुपारपर्यंत मीच आणि आईच होतो, तर दुपारपर्यंत वाट लागली होती. दुपारनंतर सगळी मित्रमंडळी आली म्हणून ती कामं झाली. सकाळपासून बांध घालायला मी, पम्या आणि बंटीच होतो, तिघंजणच होतो. सगळे बांध झाले आणि जेव्हा मोठा बांध घालायचा होता तेव्हा सगळी मित्रमंडळी आली. त्यामुळं मग सर्वजण आले म्हणून त्यातल्या त्यात जरा बरं आहे, नाहीतर वाट लागली असती एकदम. असो चला मंडळी, जाऊन जरा फ्रेश वगैरे होतो, मस्त वाटेल आज. झोप तर अशी लागेल ना रात्री, झकास मेहनतीची झोप. <laughs> चला आता पुरतं तरी इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.